विधानसभा निवडणुकीचा मतदानाचा टप्पा काल पार पडला. ठाण्यामध्ये 6 वाजेपर्यंत 6% मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. मतदान पार पडल्यानंतर निकालाची उत्सुकता राज्यात लागली आहे. कोणत्या पक्षाचे आमदार निवडून येतील, कोणत्या पक्षाचं सरकार सत्ता स्थापन करेल, यावर सध्याच्या घडीला जोरदार चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे EVM रूमसमोर पोलिसांचा आणि राजकीय कार्यकर्त्यांचा मोठा बंदोबस्त लागला आहे. 60 तास EVM रूमसमोर पोलिसांचा आणि राजकीय कार्यकर्त्यांचा बंदोबस्त राहणार आहे. यावेळी पोलिसांसोबतच पक्षाच्या कार्यकर्त्यांना EVM रूममध्ये थांबण्याची परवानगी देण्यात आली आहे. EVMमध्ये कुठलीही छेडछाड किंवा गडबडी करता येऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्तसोबत राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळत आहे. EVM रूममध्ये 24 तास CCTV कॅमेरे लावले आहेत. या कॅमेऱ्यावर निवडणूक आयोग आणि पोलीस कंट्रोल रूमवर लक्ष ठेवून आहेत. विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजल्यापासून सुरू होईल. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांसाठी EVM VVPATचा वापर करण्यात आला आहे. त्यासाठी राज्यामध्ये 2,26,624 बॅलेट युनिट, 1,26,911 CUs आणि 1,37,118 VVPATs यंत्रणांचा वापर करण्यात आला आहे.
आणि त्याच्याभोवती 3 लेअरची पोलिसांचा बंदोबस्त आहे. 2 लेअर CRPF आणि नंतर शेवटच्या लेअरमध्ये आपले स्थानिक पोलीस लेवलचे कर्मचारी अधिकारी आहेत. आपण काउंटिंगसाठी आतमध्ये 14 टेबल हे EVM काउंटिंगसाठी ठेवलेले आहेत. 3 टेबल हे आहेत ते पोस्टल बॅलेटसाठी आहेत. एक टेबल हे ETPBSसाठी आहे आणि याच्या पलीकडे टॅब्युलेशन, कॉम्प्युटरवरती टॅब्युलेशन करण्यासाठी अरेंजमेंट केलेली आहे. तसंच ऑब्झर्वर, RO आणि ARO यांची पण तिथे अरेंजमेंट केलेली आहे. हमाल जे असतील, काउंटिंगचं ज्या दिवशी, काउंटिंगच्या दिवशी जेव्हा सकाळी स्ट्रॉंग रूम उघडली जाईल, त्यानंतर हमालाद्वारे वाहतूक करून सर्वात पहिले 8 वाजेपर्यंत जेवढी काही आपल्याकडे पोस्टल बॅलेट पेपर्स आलेले असतील त्यांचं काउंटिंग सुरू करणार. त्याच्यानंतर अर्ध्या तासांनी म्हणजे सकाळी 8:30 वाजता आपण EVM strong room उघडून त्याच्यातून EVM बाहेर काढणार आणि त्याचं काउंटिंग सुरू करणार आहोत.